एक 13 वर्षाचं लग्न आहे, 42 वर्षाची बाई आहे आणि ती जेव्हा मला सांगते, मॅडम 3 वर्ष झाले एकदाही अजून इंटरकोर्स झालेला नाही. मागच्या 13 वर्षात बोटावर मोजण्या इतक्या वेळ इंटरकोर्स झाले, ते सुद्धा लिटरली भीक मागून झालेले आहे. 2 मुलं जन्माला आली, लग्न संसार सगळं थाटात आहे, पण मॅडम डे वनपासनं आत्तापर्यंत ह्या गोष्टीसाठी मी सफरच करत आलेली आहे. असं जेव्हा तुम्ही ऐकता तेव्हा तुमच्या मनात काय येतं? माझ्या मनात तर एकच येतं, सेक्स ह्या भावनेला, सेक्स ह्या कृतीला इतकं कमी महत्त्व का? का नाही ह्याच्यावर बोललं जात? का नाही ह्याच्यावर व्यक्त केलं जात? का अशी लग्न असतात की जिथं हे न करता पण ते लग्न असंच आहे? का ह्याच्यावर इतका अंधकार आहे? अंधारात करण्याची कृती आहे, पण अंधकारात राहून असं त्याला सप्रेस करून नाती निभवायची का? आजचा व्हिडिओ ह्याच विषयावर नाही म्हणणार आहे मी, पण व्हिडिओ बघा तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला काय वाटलं व्हिडिओ ऐकून आणि समजून, आणि काय तुमची मतं आहेत व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगा. आणि हो, मी doctor Sabiha, India's leading sex and relationship coach. तुम्ही पाहत आहात sex coaching with doctor Sabiha, making love simple. आजच्या व्हिडिओत मला एखादा विषय घेऊन नाही बोलायचा आहे. मी ही सुरुवातीची जी उदाहरण दिली ती वन ऑफ the उदाहरण आहे. आणि मला वाईट ह्याच्यासाठी वाटतं की 7 फेब ते 14 फेब आम्ही ना एक सेक्स एडची लेक्चर सिरीज ठेवलेली आहे. लाईव्ह झूमवर लाईव्ह असणार आहे, मीच असणार आहे, जशी इथं दिसते तशी मी असणार आहे. एकेका लेक्चरमध्ये फक्त 50 पार्टिसिपंट्स ठेवलेत. उद्या पहिला लेक्चर आहे त्याचा. आम्हाला 500,000 फॉलोअर्स आहेत, पण बुकिंग आमचे काही खूप जास्त नाही, 40-50 लोकांनी काहीतरी बुक केलेले आहे. आता खऱ्यात किती जण येतात मला तेही माहिती नाही. पण म्हणायचा मुद्दा असा की एवढी पॉप्युलेशन आहे, लोकांना सेक्सवर अवेअरनेस पाहिजे. लोक सगळेजण मला म्हणतात की मॅडम तुम्ही किती भारी येऊन बोलता, बरं वाटतं, असं वाटतं, आमचा हा प्रश्न, आमचा ते प्रश्न आहे. मग सेशनमध्ये या म्हटलं तर फी जास्त आहे. असे लेक्चर सिरीज ठेवलेत, ते फुकटात तर काहीच योग्य नसतं. आणि मी तर नाहीच, मी तर कसली सोशल वर्कर नाही. हे माझं ब्रेड अँड बटर आहे, माझं प्रोफेशन आहे. I provide value and I charge for it. मी सांगायचा मुद्दा असा आहे की असे लेक्चर सिरीज आपल्याला असं वाटतं आपलं मूल वयात आलं, 13 वर्षाचं झालं, 14 वर्षाचं झालं, त्यांना सेक्स एज्युकेशन देणं गरजेचं आहे, त्यांनी पॉर्न नाही पाहिलं पाहिजे. बॉस, तुम्ही लग्नात 10-10 वर्ष झाले, 5 वर्ष झाले, 6 वर्ष झाले, नवरा बायको आपसात तुम्ही सेक्स करता, आपसात तुम्हाला कितीही बोलता येतं त्या विषयावर, आहे तरी का वोकॅबलरी? किती बायकांना वल्वा म्हणजे काय, म्हणजे हा वजायना आहे, हे युट्रस, हे ओव्हरीज, बाहेरचं जे होल असतं that is vaginal orifice, आणि बाहेर जे दिसतं that is vulva, योनी, लिंग. लिंगला कुठली नर्व आणि ब्लड सप्लाय आहे, योनीला काय जातं. आपल्याला आयब्रोपासनं, लिपस्टिकपासनं त्या लिपस्टिकचे शेड, त्या आय लायनरचे शेड्स, हेअर कलरचे शेड्स, स्टाईल्स, परकर, ब्लाऊज, मुलांना पण लिंगाचं साईज, त्याचा स्टॅमिना, त्याचा परफॉर्मन्स, एवढं कौतुक असतं. पण त्या विषयावर बोलणं जेव्हा येतं, व्यक्त होणं जेव्हा येतं, गरजा जेव्हा असतात आणि ज्या पार्टनरसोबत आपल्याला ते करायचं आहे त्या पार्टनरसोबत सुद्धा आपण बसून ते बोलू शकत नाही. मी सुरुवातीला जी केस स्टडी सांगितली ती आजची माझी केस होती. 13 वर्ष झाले त्या बाईला लग्नाला, 2 मुलं आहेत. तरसते ती इंटरकोर्स आणि इंटिमेसीला, पण लग्नाची चौकट, सॅक्रिफायसेस, मदर इंडिया बनायचं, महान बनायचं, सेक्स काय नाही केलं की चालतं, संसार नीट चाललाय ना समजून घ्यायचं, हाच सल्ला तिला 13 वर्षापासून तिला दिलाय. माझं सेशन तिनं किती हिंमत करून बुक केलं, कारण काहीतरी अमुक तमुक पॉडकास्ट वगैरे पाहिला आणि मग तिनं सेशन बुक केला. आणि सेशनमधनं आउटकम काहीच नाही होत. काय असणार आहे इथं आउटकम? तुम्ही ठरवलेलं आहे ह्या लग्नात बाहेर नाही पडणार. तुम्हाला माहित आहे 13 वर्षात जो नवरा नाही बदलला, जो तुम्हाला स्पर्श करायला तयार नाही, त्याला इरेक्टाईल डिस्फंक्शन आहे का त्याला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन आहे, जे काही आहे, जी काही कमतरता असेल ती पूर्ण करता येते ना, त्याच्यावर बोलता येतं ना. हे नाही की तू जाड आहे की तू बारीक आहे, तू अराउजच नाही करत म्हणून मी करत नाही, आणि वर्षानुवर्ष एकमेकांना स्पर्श नाही करायचा, हा कसला प्रकार आहे ना. अनफॉर्च्युनेटली मी ह्या सेक्स एड सिरीजमध्येच हे विषय घेतलाच नाही, म्हणजे राहून गेलं माझ्याकडनं. Sexless marriage, trapped marriage, sexless relationship, dead marriages, cold marriages हा विषय राहून घेतला गेला. पण पुढच्या लेक्चर सिरीजमध्ये मी नक्की करेन. हा व्हिडिओ ना मी सहज बनवला, कारण आज रात्री मी यूट्यूब आणि फेसबुक दोघां चॅनलवर लाईव्ह जाणार आहे. यूट्यूबवर मला वाटतं रात्री 9 वाजता आणि फेसबुकवर मी 10 वाजता लाईव्ह जाणार आहे. कारण 7 तारखेपासून 14 तारखेपर्यंत मला खूप वाटतं हा माझा प्रकार माझ्या कॅपॅसिटीमध्ये असणारा, मला जमेल असं, मला जितकं शक्य ती माझी एफर्ट आहे. फ्री आहे का तर नाही. प्रत्येक लेक्चरची कॉस्ट आहे 1000 रुपये एका पार्टिसिपेंटला. मला सांगा ना, 1000 rupees where you come, where you talk to me, where you ask your questions. Camera off ठेवा ना, नावं बदला, ईमेल ID महत्वाचा असतो, लॉग इन व्हा. 1 तास म्हणजे आम्ही काय काय विषय घेतलेत माहिती आहे? साईज, स्टॅमिना आणि परफॉर्मन्स, मॅस्टुबेशन, मग एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, डिवोर्स आणि ते रिकव्हरी, ऑर्गॅझम गॅप स्त्रियांचं आणि पुरुषांमधलं, स्त्रीचं परमोच्च सुख म्हणजे काय, मग आम्ही काय घेतलंय, सेक्स चॉईस घेतलंय, सेक्स चॉईस घेतलंय आणि एक दोन काहीतरी घेतलेत. असे 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 7 दिवसाचे 7 विषय आहेत. मला वाटतं तेवढं तरी सगळ्यांनी अटेंड केलं पाहिजे असं नाही वाटत का तुम्हाला? 1 तास, आपण 1 तास 6 ते 7ची वेळ काढून आवर्जून सगळी कामं बाजूला ठेवून 7 एरवी आपण व्हॅलेंटाईनला काय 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 करतो यार, मग तो एक तास आपण 1000 रुपये भरायचे, लॉग इन व्हायचं, आपण आपल्या जोडीदारासोबत बसायचं, आपले जे जे प्रश्न आहेत ते विचारून घ्यायचे. का नाही एवढी एफर्ट घ्यायचे, का ते पॉर्न बघत बसायचं, का त्या मास्टरबेशनच्या हवाली व्हायचं, पॉर्नोग्राफीच्या हवाली व्हायचं, का आपलंच लिंग लहान आहे समजून स्वतःच्याच डोक्यात त्याची एन्झायटी ठेवायची, का माझं एक दोनदा काहीतरी लवकर गळालं असेल आणि तुमच्या डोक्यात आता माझं लवकरच गळतं आणि माझ्या मित्राचं एवढं मोठं आहे, माझं इतकं लहान आहे, मी ते काय करू आणि काय नाही. आणि असेल एखाद्याला प्रीमॅच्युअर एज्युकेशन, असेल कोणाला इरेक्टाईल डिस्फंक्शन, म्हणजे आयुष्य संपलेलं नाहीये. मुलींमध्ये पण त्यांचं होऊन जातं, मॅडम मला माझं होतच नाही. आणि मुलींच्या डोक्यात पण हेच असतं, माझ्या नवऱ्याचं रात्रीतनं 2 राऊंड झाले, 3 राऊंड झाले, म्हणजे मी किती हॉट. अरे भाई उनका हो गया, आपका कितना राऊंड हुआ? तुम्हाला माहित तरी आहे का की इथे आता मॉडेल नाहीये, मी लेक्चर सिरीजमध्ये किंवा संध्याकाळी लाईव्हमध्ये पण ते दाखवेन की आमचं मुलींना पण लिंग आहे, मुलींना पण ऑर्गॅझम्स होतात, मुलींना इजॅक्युलेशन होतंय, सुसू आल्यासारखं होतं, अगदी पार सुसूसारखं पाणी निघतं. ऑल that is normal, हे माहीत असलं पाहिजे. आपण सेक्सला माणसासारखं माणसासोबत कसं व्यक्त, कसं एक्सप्रेस करायचं. सेक्स ही प्रेमाची इतकी सुंदर भाषा आहे, राईट? त्याला एक तर जाम सप्रेस करायचं किंवा त्याला जाम खूप जास्त नुसतं जनावरासारखं करायचं. रेप जेव्हा रेप करतो तर रेप ज्याच्यावर होतो तो विक्टीम आहे. तसंच ज्याला सेक्स करायचा आहे आणि त्याच्या पार्टनरनी त्याच्यासोबत करावंसं वाटतं आणि तो पार्टनर त्याच्यासोबत जेव्हा नाही करत, मग त्याला काय म्हणायचं, मग त्याला कसला विक्टीम म्हणायचं? मन मर्जी कोणी माझ्याशी सेक्स नाही करत हे जितका गुन्हा आहे तेवढाच गुन्हा मला हवंय पण माझा पार्टनर मला करत नाहीये, किंवा त्याला भलतेच काहीतरी एन्झायटी आहे, भलतेच काहीतरी त्याच्या डोक्यात बसलंय. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या सेक्स एड लेक्चर सिरीजमध्ये मिळतील. एक चान्स द्या स्वतःला, स्वतःच्या नात्याला, थोडा वेळ, थोडा पैसा, थोडी एनर्जी, थोडी हिंमत, थोडं करेज. कॅमेरा ऑफ ठेवा, नावं बदला. तिथल्या आपण, मीही हा प्रयोग पहिल्यांदा करणार आहे, मलाही माहिती नाही आहे की कसा प्रतिसाद येणार आहे, चांगली माणसं येतील की ट्रोल येतील, पण मला जितका विश्वास आहे ना, मला आपल्या मराठी ऑडियन्सवर फुल भरोसा आहे. मी आज ऑलमोस्ट 2 वर्ष झाले मराठीमध्ये कंटेंट टाकते. माझी मातृभाषा उर्दू आहे, इंग्रजी माझं म्हणजे कॉन्व्हेंटची मुलगी आहे मी, डॉक्टर आहे मी, आणि कॅमेऱ्यासमोर असं येऊन बोलणं मलाही काही असं पोटातनं शिकून आलेली नाही आहे. खूप कॉस्ट भोगलेली आहे. Character assassination, friends, family judging me, जे लोक माझ्यासोबत काम करतात ते जज करतात माझ्या आणि माझ्या स्वभावाला, आणि नाही मला ह्याच्यातनं ॲक्च्युअल बिझनेस मॉडेल कसं आहे ते नाही कळत. मला इतकं माहीत आहे की ह्या विषयाला तुमच्यापर्यंत नीट पोचवायचं, फ्रीमध्ये नाही. फ्रीमध्ये ती जी पब्लिक असेल ती खूप गलिच्छ आणि घाणेरडी असते. एक सभ्य माणसाला इतक्या मोलाच्या ज्ञानाची किंमत कळते आणि मला खात्री आहे की तुम्ही त्या फ्यू सभ्य माणसांपैकी आहात. एक एक बॅचमध्ये 50 जणच आहेत.
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, त्या लिंकवर क्लिक करा, लेक्चरची सिरीज बघा. सेक्स साईज स्टॅमिना हा पाहिजे तर तेवढाच निवडा. तुम्हाला पाहिजे त्याच्यासोबत मास्टरबेशनचं तर दोन्ही निवडा. तुम्हाला पाहिजे की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर रिकव्हरी किंवा फिअर ऑफ सेक्स, तो तर माझा आवडीचा विषय आहे, त्याच्यावर पण मी एक लेक्चर ठेवलेलं आहे. जे काय असेल ते निवडा, रजिस्ट्रेशन करा, पेमेंट करा, तुमच्या ईमेलवरती लिंक येईल. त्या त्या दिवशी आठवणीनं कॅलेंडर, कारण आमच्याकडनं ह्या गोष्टीसाठी कुणीही टीममधनं, टीम म्हणजे मी आणि हमजाच असतो. We don't call up, no typical corporate setup काही नाही. तर तुम्ही आहे, मी आहे, विश्वास आहे, ही स्पेस आहे. आणि ह्यापासनं सुरू बायोलॉजीचा क्लास 7वीत, 8वीत, 9वीत, 10वीत नाही शिकवलं आपल्याला नीट. त्या टीचरला पण लाज वाटायची, मुलांना तर कळायचंच नाही. कोणीतरी घाणेरडा आपल्याला स्पर्श करतं आणि मग कळतं की शी हे म्हणजे सेक्स. आपण पॉर्न बघायचं आणि म्हणायचं शी हे म्हणजे सेक्स, आणि मग आपला वाटोळा होतो. आपल्याला एक तर त्या कृतीची किळस होते, किंवा इतकं सप्रेस करायचं की जनावरासारखं करायचं, किंवा माहीतच नाही म्हणून करायचं नाही, किंवा भीती वाटते म्हणून करायचं नाही, किंवा आपल्याच अवयवाला घेऊन बॉडी शेमिंग करायची. एवढा गोंधळ असतो त्या एका ऍक्टच्या. ते फक्त मुलं जन्माला आणायची कृती नाही, प्रेमाची सगळ्यात सुंदर, सगळ्यात प्युअर, सगळ्यात पॉवरफुल भाषा आहे. ती भाषा शिकली पाहिजे. आणि त्यासाठी ह्या sex ed lecture series Valentine special 7 Feb to 14 Feb, don't miss, give one chance. आवडलं तर ठीक, नाही आवडलं तर अनफॉलो करा म्हणे मला नंतर. पण 1000 रुपीज दे की आजमाने में क्या जाता है ना, माहित पता चला आपको ऐसा नॉलेज मिल गया जिससे आपकी जिंदगी बदल जाए. Magic happens by one piece of right knowledge from right person. Content consume करा, पण योग्य माणसांकडनं आणि योग्य पद्धतीनं. So see you soon on the other side. डिस्क्रिप्शनमध्ये जा, लिंकवर क्लिक करा, जे लेक्चर्स आवडतात ते निवडा आणि रजिस्टर नक्की करा. And let's come together and make love simple. आमचे टॅगलाईन येते, Dr. Sabiha making love simple. So that was me once again, hoping to create that trust, create that bond between you and me. He space तयार झाली पाहिजे, नॉन जजमेंटल सेफ स्पेस. तिथं जायचं आणि डॉक्टर सबिहांना आपले आपले प्रश्न विचारायचे, पटपट त्याचं उत्तर घ्यायचं, अंमलात आणायचं, ॲक्शनमध्ये आणायचं. स्वतःला हलकं फील होतं, आपलं नातं पण हलकं होतं. ती नातीच काय ना ज्याच्यामध्ये दम घुटतो, ते प्रेम काय ज्याच्यामध्ये ग्रोथ नाही, ते प्रेम काय ज्याच्यामध्ये दम घुटेल, ते प्रेम काय जे व्यक्त नाही होत, आणि ते प्रेम काय जे कृतीत दिसत नाही. तर ह्या व्हॅलेंटाईनला प्रेमाची परिभाषा बदलूया सेक्स ह्या भाषेला वापरून. That's for my side. See you soon on the other side.